हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार आठ ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. कृष्णा ही चक्क baljabai विरुद्ध सरपंच पदाच्या निवडणुकीला उभी राहिली आहे. मग हा ट्विस्ट आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत कृष्णाला जयकांतचा व्हिडिओ दाखवतो तेव्हा कृष्णा चिडून म्हणते, जयकांत हा कोणासाठी काम करतो? बाळजाबाईसाठी ना. जयकांतची गावात जी दहशत आहे ती कोणामुळे? बाळजाबाईमुळे ना. बाळजाबाईच्या शब्दाशिवाय तो काहीच काम करत नाही, त्यामुळे हे सगळं बाळजाबाईनेच केलं असावं असं मला अजूनही वाटतं. हे ऐकून दुष्यंत खूप चिडतो आणि म्हणतो, किती हट्टी आहेस तू, तुला काहीही वाटलं ना तरी सुद्धा माझ्या आईने काहीच केलेलं नाहीये आणि आता हे संपूर्ण गावाला पटलंय. यानंतर माझ्या आईच्या सावलीला सुद्धा उभं राहायचं नाही, तिला त्रास द्यायचा विचारही करायचा नाही, असं म्हणून दुष्यंत हा कृष्णाला धमकी देतो. त्यामुळे कृष्णा ही चांगलीच चिडते. थोड्या वेळानंतर दुष्यंत त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यात एक नोकर येऊन सांगतो, baljabai घरी आल्यात. दुष्यंत खूप खुश होतो आणि baljabai जवळ येतो. तर इकडे baljabai ही जेलमधून सुटून घरी आलेली असते. मैनावती तिला ओवाळत असते, परंतु baljabai तर घरी आली आणि जयकांत जेलमध्ये गेला, त्यामुळे मैनावती खूप दुःखी असते. तेव्हा दलपत हा मैनावतीला म्हणतो, baljabai घरी आल्यात, त्यांच्या तोंड तरी गोड कर. त्यामुळे मैनावती खूप चिडते आणि नाईलाजाने बाळजाबाईला साखर खाऊ घालते. त्याच वेळी दुष्यंत तेथे येतो आणि बाळजाबाईला घट्ट मिठी मारतो आणि रडू लागतो. तो बाळजाबाईला म्हणतो, आई मला माफ कर, मी तुला नाही सोडू शकलो, मी खूप प्रयत्न केले पण मला नाही जमलं, असं म्हणून तो आईची पाया पडून माफी मागतो. तेव्हा baljabai त्याला समजावून सांगते, परंतु विजय शेवटी सत्याचाच झाला ना, मी आले सुटून, कारण मी काहीच केलं नव्हतं, ही सगळी माझी पुण्याई होती आणि ज्याने गुन्हा केलाय तो शेवटी जेलमध्ये गेला. हे ऐकून मैनावतीला खूप राग येतो, तिला दुःख होतं आणि तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागतं. तेव्हा दलपत हा बाळजाबाईला सांगतो की दुष्यंतने सुद्धा कालपासून काहीच खाल्लेलं नाहीये, पाण्याचा थेंब सुद्धा पिला नाहीये. हे ऐकून baljabai खूप दुःखी होते आणि म्हणते, शेवटी खान तशी माती, माझ्या लेकाचं कौतुक करावं की दुःखी व्हावं हेच मला कळत नाहीये, माझ्या लेकाने माझ्यासाठी किती केलंय, असं म्हणून baljabai मैनावतीला म्हणते, मैनावती सगळं दुष्यंतच्या आवडीचं करा, गोडाधोडाचं करा, आज आपला जल्लोष करायचा आहे, आनंद साजरा करायचा आहे. मैनावती रागारागाने म्हणते, हो baljabai, सगळं गोडाधोडाचं करते, तुमच्या आवडीचंच बनवते. तेव्हा आढळराव म्हणतात, गोडाधोडाचं करण्याआधी लक्षात ठेवा, आपल्या घरचा एक लेक जेलमध्ये आहे, आपण असा आनंद साजरा करायला हवा का?
तर baljabai चिडून म्हणते, जयकांत त्याच्या कर्माने जेलमध्ये गेलाय, आजपर्यंत त्याने अनेक चुका केल्या, तेव्हा मी त्याला जेलमधून सोडवलं, पण यावेळेस त्याने घोडचूक केलीये आणि त्याला त्याची शिक्षा भोगायलाच हवी. त्याने गावातील माणसांचं मोठं नुकसान केलंय, त्यामुळे त्याच्याबरोबर हे झालंय. मैनावतीबाई, मी बरोबर बोलते ना? मैनावतीला खूप राग आलेला असतो, पण ती नाईलाजाने म्हणते, हो baljabai, तुम्ही बरोबर बोलताय, तुमच्यासमोर मी काय बोलणार, असं म्हणून ती गप्प बसते. तेव्हा baljabai खुश होते. तर आढळराव म्हणतात, आपण सगळं गावासाठी चांगलं केलं, परंतु आज या एका आरोपामुळे गावातील लोक आपल्या विरुद्ध झाली आहेत, आज तुमच्या मागे कुणीही उभं नाहीये, त्याचं काय? तेव्हा baljabai चिडून म्हणते, आम्ही त्यासाठी खंबीर आहोत, आम्ही आमचं पाहून घेऊ, मी या गावासाठी खूप काही केलंय, आज कोणी माझ्या मागे आहे की नाही याचं मला काही देणं घेणं नाहीये, मी माझं पाहून घेईल, असं म्हणून baljabai ही चक्क घराबाहेर पडते. दुष्यंतही तिच्या मागे मागे जातो. तर इकडे पूजा सावित्रीला कॉल करते आणि म्हणते, आई महिना भरत आलाय, मला घराचं रेंट द्यायचंय, मला आत्ताच्या आत्ता पैसे हवे आहेत. तर सावित्री म्हणते, मी कुठून इतके पैसे आणू? तर पूजा म्हणते, मला ते काय माहीत नाही, तू मला लवकरात लवकर पैसे पाठव. सावित्री तिला गावात काय झालंय ते सांगू लागते. तर पूजा म्हणते, ते गावात काय झालंय तुम्ही निस्तरा, मला पैसे हवे आहेत, नाहीतर मला रस्त्यावर यावं लागेल, असं म्हणून ती फोन कट करते. आता काय करावं हाच प्रश्न सावित्रीला पडतो. तर इकडे दुष्यंत आणि baljabai हे कृष्णाच्या घराकडे आलेले नाही असतात. त्याच वेळेस कृष्णा घरी असते आणि तिला आठवतं की आपण जे काही केलं त्यात बाळजाबाईची चूक नव्हती, सगळं जयकांतने घडून आणलं होतं. त्याच वेळेस सावित्री कृष्णाला आवाज देते. कृष्णाला खूप आनंद होतो की सावित्रीने आपल्याला घरात बोलवलंय. ती विचारते, मी खरंच घरात येऊ का? तेव्हा सावित्री म्हणते, हो, जास्त नाटक करू नको, गुपचूप घरात ये. तर दुसरीकडे बाळजाबाईबरोबर अनेक गावकरी सुद्धा कृष्णाच्या घराकडे यायला निघतात. सावित्री कृष्णाला म्हणते, घरात सगळं संपलंय, पूजाला सुद्धा भाड्यासाठी पैसे हवे आहेत, तिला नड आहे आणि घरात किराणा नाहीये, तेल मीठ सगळं संपत आलंय, याची व्यवस्था कोण करणार? तेव्हा कृष्णा म्हणते, आई आपल्याकडे पैसेच नाहीये. तर सावित्री चिडून म्हणते, या घराचा गाडा तू हाकतेस ना, पैसे नाहीयेत हे मला सांगू नको. चांगला दुष्यंत नुकसान भरपाई देत होता तेव्हा तर तो चेक फाडून टाकला आणि आता शहाणपणा करतेस, कुठून पैसे आणशील ते मला माहीत नाही, गोदामाला आग लागली, शेताला आग लागली ते मला सांगू नको, पण मला घरात किराणा आणि पैसे हवे आहेत. त्यामुळे कृष्णाचा नाईलाज होतो आणि ती यासाठी तयार होते. पण त्याच वेळेस baljabai ही घरी पोहोचते आणि कृष्णा कृष्णा अशी हाक मारू लागते. baljabai आलीये हे पाहून कृष्णा आणि सावित्रीला मोठा धक्काच बसतो.
कृष्णा baljabai कडे पाहतच राहते तर सावित्री पुढे येते आणि म्हणते, तुम्ही आमच्या घरी आलात का? आम्हाला सांगावा धाडायचा होता ना, आम्ही तेथे आलो असतो. तेव्हा लगेचच baljabai तिचा मेलोड्रामा सुरू करते आणि म्हणते, सावित्री, आजपर्यंत या गावासाठी मी खूप काही केलंय, परंतु आज या कृष्णाने मला जेलात पाठवलं. माझ्या हातातील सोन्याचं कडं तिथं सापडलं आणि तिला असं वाटलं की मीच तिच्या शेताला आग लावलीये, परंतु माझ्यावर हा आरोप करण्याआधी तिने काही विचार करायला पाहिजे होता की मी हे कशाला करेल. तिने माझं खूप मन दुखावलंय, आता यात चूक माझी की तिची हेच मला कळनासं झालंय. तेव्हा कृष्णा ही baljabai समोर हात जोडते आणि म्हणते, baljabai, माझी खूप मोठी चूक झाली, मला माफ करा. आणि ती चक्क baljabai चे पाय पकडते. baljabai ही कृष्णाला समजावण्याचा प्रयत्न करते, कृष्णा, यात तुझी काहीही चूक नाहीये, तू कशाला माफी मागतेस? तुला खूप राग आला असेल, तुझं पोटापाण्याचं साधन होतं ते ते हिरावलं गेलं, तुझं शेत आणि गोदाम जाळलं म्हणून तू चिडलीस आणि माझं नाव घेतलं, पण कमीत कमी आधी माझ्याशी बोलायला हवं होतं. तुझ्या एका आरोपामुळे सगळे गावकरी माझ्याकडे संशयाने बघायला लागलेत. मी आजपर्यंत त्यांच्यासाठी एवढं सगळं काही केलं ते सगळं विसरून गेलेत. खरं तर मी तुझी माफी मागायला हवी आणि ती मी मागणारच आहे, असं म्हणून baljabai ढसाढसा रडू लागते. दुष्यंतला खूप वाईट वाटतं. तो baljabai ला सावरतो तर कृष्णासुद्धा चांगलीच इमोशनल होते आणि baljabai ही कृष्णाची हात जोडून माफी मागते की तुझी जी जी नुकसान भरपाई झाली आहे ती मी दुष्यंतकडून भरून देण्याचा प्रयत्न करेल, परंतु माझी जी नुकसान भरपाई झाली आहे, गावात माझी जी पत ढासळली आहे ती आता कशी मी वर आणणार, त्याची नुकसान भरपाई कोण करणार, असं म्हणून baljabai रडत रडत तेथून निघून जाते. दुष्यंत कृष्णावर खूप चिडतो आणि म्हणतो, पाहिलंस का या झाल्या प्रकाराचा माझ्या आईला किती त्रास झालाय, मी तुला सांगत होतो पण तू ऐकलं नाही आणि आता माझ्या आईचं जे नुकसान झालंय त्याची नुकसान भरपाई कोण देणार. कृष्णा काहीच बोलत नाही. दुष्यंत गावकऱ्यांकडे सुद्धा रागारागाने पाहतो तर सावित्री ही कृष्णावर खूप चिडलेली असते. रात्र होते आणि दुष्यंत पूजाला कॉल करतो. तिला सांगतो आई सुटलीये. हे ऐकून पूजा खूप आनंदी असल्याचं नाटक करते आणि म्हणते, मी सुद्धा देवाकडे यासाठी प्रार्थना करत होते की तुझी आई लवकर सुटू दे, आता तुला पैसे मिळतील ना, तुला पार्टनरशिप मिळेल ना. दुष्यंत म्हणतो, हो मिळेल, तू त्याची काळजी करू नको आणि मग लवकरच आपलं लग्न होईल. पूजा हो म्हणते आणि फोन कट करते. दुष्यंत मागे वळून पाहतो तर baljabai समोर उभी असते आणि विचारते, कोणाचा फोन होता? दुष्यंत चांगलाच घाबरतो आणि सांगतो, माझ्या ऑफिसच्या कलिगचा होता, आम्ही कामाबद्दलच बोलत होतो. baljabai त्याला म्हणते, मला तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचंय.
तुझ्या लग्नाबद्दल तुझ्या मनात कुणी आहे का? तुला त्या मुलीशी लग्न करायचंय का? हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्का बसतो आणि आईला काय सांगावं हा प्रश्नही पडतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाळजाबाईच्या घरासमोर चक्क देशमानेबाई एक भलं मोठं पोस्टर लावतील, ज्यामध्ये कृष्णा ही सरपंच पदाच्या निवडणुकीला उभी राहिली आहे असं लिहिलेलं असेल. त्यामुळे baljabai आणि दुष्यंतला मोठा धक्काच बसणार. तर दुसरीकडे देशमानेबाई ही कृष्णाच्या घरी जाईल आणि म्हणेल की baljabai विरुद्ध उभं राहण्याची, baljabai विरुद्ध लढण्याची हिंमत या गावात फक्त तूच करू शकते. तेव्हा कृष्णा ही तिच्यासमोर हात जोडणार. मग कृष्णा यासाठी तयार होईल का? ती baljabai विरुद्ध सरपंच पदाची निवडणूक लढवणार का? आणि जेव्हा बाळजाबाईला हे समजेल तेव्हा baljabai करेल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. पण एवढं मात्र नक्की की याच ट्विस्टमुळे लवकरच दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न होऊ शकतं. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हा ट्विस्ट पाहण्यासाठी इंटरेस्टेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.